अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये पेटलेल्या वनव्याच्या बातम्या थांबत नाहीत तोवर एका नव्या बातमीनं अमेरिकेतील नागरिकांचं अजून टेन्शन वाढवलेलं आहे. गेल्या 1-1.5 महिन्यापासून अमेरिकेच्या आकाशामध्ये एक रहस्यमय वस्तू घिरट्या घालताना दिसते. ड्रोन आहे की UFO या प्रश्नाचं उत्तर अजून सापडलेलं नाहीये. न्यू जर्सी येथील पोलिसांनी या रहस्यमय घिरट्या घालणाऱ्या वस्तूचा ड्रोनद्वारे पाठलाग केला असता त्यांना या संदर्भात अजूनपर्यंत पक्की अशी माहिती मिळालेली नाही. मागील महिन्यामध्ये एका स्थानिक अधिकाऱ्यानं या संदर्भात जी माहिती दिली होती त्याच्यानुसार त्यांनी समुद्राच्या बाजूने जवळपास 50 ड्रोन सदृश्य वस्तू शहराकडे येताना बघितल्या होत्या. त्याच्यानंतर स्थानिक पोलीस, FBI, coast guard या सगळ्यांना या विषयासंदर्भात सूचित करण्यात आलं होतं, पण अजूनपर्यंत या संदर्भात पक्का खुलासा करण्यात आलेला नाहीये. एक अंदाज असा होता की उडणाऱ्या वस्तूंचा लष्कराशी संबंध असेल, पण संबंधित ड्रोन्सचा लष्कराशी काही संबंध नाही असं पेंटागॉनने स्पष्ट केलेलं आहे. काय आहे हा संपूर्ण विषय ते समजून घेऊयात आणि ही रहस्यमय वस्तू ड्रोन आहे की UFO हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पृथ्वीशिवाय अन्य कोणत्या ग्रहावरती जीवसृष्टी आहे का या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत आपल्याला सापडलेलं नाही. एकीकडे ही अशी परिस्थिती आहे तर दुसरीकडे एलियन्सच्या अस्तित्वाविषयी कायम चर्चा ऐकायला मिळतात. याबाबत पेंटागॉनने अहवाल सुद्धा प्रसिद्ध केला होता. याच्यामध्ये 1 मे 2023 ते 1 जून 2024 या कालावधीमध्ये आकाशामध्ये काही अननोन वस्तू उडताना दिसल्याचा दावा करणारे शेकडो अहवाल अमेरिकी अधिकाऱ्यांकडे नोंदवले गेले असा दावा करण्यात आलेला आहे. पृथ्वीशिवाय अन्य कोणत्या ग्रहावरती जीवसृष्टी आहे का, एलियन्सचं खरंच अस्तित्व आहे का, यासोबतच ते पृथ्वीवरच्या माणसासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत का, काही मेसेज पाठवतायत का किंवा आपण पाठवलेल्या मेसेजेसला उत्तर देतायत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माणसाला जाणून घ्यायची आहेत. यासोबतच आकाशामध्ये भरपूर वेळा UFO सदृश्य वस्तू उडताना दिसल्याचं सुद्धा आपण बघितलेलं असेल किंवा त्या संदर्भातल्या आपण बातम्यासुद्धा वाचलेल्या असतील. सामान्य नागरिकांच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत, पण या प्रश्नांची ठोस उत्तरं अजूनपर्यंत मिळाले नाही आहेत. माणूस अंतराळामध्ये जाऊन आता खूप सारी वर्ष झालेली आहेत, चंद्रावरती पाऊल ठेवलेलं आहे, आता मंगलयान वगैरे सुद्धा विषय सुरू आहेत, तरी सुद्धा UFO आणि एलियन या संदर्भातल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली नाही आहेत. काही दिवसांपूर्वी एक मीम व्हायरल झालं होतं बघा, म्हणजे आपण पृथ्वी जी बघतो म्हणजे अवकाशातून बघितली तर त्याच्यामध्ये अमेरिका दिसतं, दक्षिण अमेरिका दिसतं, आफ्रिका खंड सगळा दिसतो, आशिया खंड दिसतो, ऑस्ट्रेलिया, हे सर्व काही पृथ्वी म्हणून आपल्याला दिसतं. पण एलियन्स ज्यावेळेस या पृथ्वीकडे बघतात तर त्यांना फक्त अमेरिकाच दिसतो की काय अशा पद्धतीचं ते मीम होतं.
2020मध्ये UFOची तपासणी करण्यासाठी स्थापन झालेल्या अमेरिकन टास्क फोर्सनं एक अहवाल प्रसिद्ध केलेला होता. या 9 पानांच्या अहवालामध्ये 2004 ते 2021 दरम्यान 144 UFOची माहिती US सरकारद्वारे देण्यात आलेली होती. पेंटॅगॉन यांना अनआयडेंटिफाईड एरियल फिनॉमिना म्हणजेच UAP असं म्हणतो. आता विशेष बाब म्हणजे या अहवालामध्ये UFO दिसल्याची पुष्टी करण्यात आलेली नाही आहे किंवा ते दिसलं हे नाकारण्यात सुद्धा आलेलं नाही. आता ह्याला निश्चितपणे पृथ्वीवरती एलियन आहेत का हे सुद्धा सांगता येणार नाही. 1947 ते 1969 पर्यंत US एअरफोर्सनं प्रोजेक्ट ब्ल्यू बुक नावाचं एक सर्च ऑपरेशन चालवलं होतं. एकूण 12,618 अहवाल तपासले आणि त्याच्यानंतर ह्या अशा ज्या वस्तू दिसतात हे सामान्य घटना असल्याचं सुद्धा त्यांना आढळून आलेलं होतं. 701 अहवाल असे होते ज्याच्या संदर्भात फारशी माहिती मिळू शकलेली नाही आहे. Advance aerospace threat identification programme 2007 आणि 2012 दरम्यान सुरू करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर हा कार्यक्रम बंद करण्यात आला. या सर्व प्रकल्पांचे अहवाल जे आहेत ते गुप्त ठेवण्यात आले होते आणि 2020मध्ये अज्ञात एरियल फेनॉमेना टास्क फोर्स नावाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. आता या सर्व चर्चेमध्ये UFO हा शब्द येतोय, तर मराठीमध्ये आपण त्याला उडती तबकडी म्हणतो, इंग्रजीमध्ये अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट असं म्हणलं जातं. तर विज्ञानाच्या मदतीनं आपण सृष्टी आणि विश्व याच्यातल्या खूप साऱ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांची उकल करण्याचा प्रयत्न करतोय, तरीसुद्धा आजूबाजूला अशा खूप साऱ्या गोष्टी घडतायत की ज्याची उकल अजून करता आलेली नाहीये आणि याच्याविषयीचं गूढ कायम वाढत चाललेलं आहे. आकाशात कधी कधी दिसणाऱ्या स्वयंप्रकाशित पांढऱ्या तबकड्या हा त्यातलाच एक प्रकार आहे, म्हणूनच त्याला नाव दिलेलं आहे UFO म्हणजेच अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट. आपल्या पृथ्वीच्या पलीकडे विश्वामध्ये इतरही ग्रह आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यावरती जीवसृष्टी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ही जीवसृष्टी नेमकी कशी आहे, तिथं आपल्यासारखी माणसं आहेत का, ह्याची उत्तरं अजूनपर्यंत मिळालेली नाहीत आणि म्हणूनच यांचं कुतूहल हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि त्यात आता ह्या न्यू जर्सीमध्ये उडत्या तबकड्या दिसलेल्या आहेत म्हणा किंवा ड्रोन्स दिसलेले आहेत. UAP आणि UFO ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. म्हणजे UAP म्हणजे अनएक्सप्लेन्ड एरियल फेनॉमेना आणि UFO म्हणजे अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट. मधल्या काळामध्ये अमेरिकेमध्ये संसदेमध्ये या विषयाला धरून चर्चा झालेली होती आणि इथून पुढे त्याला UFO न म्हणता UAP म्हणावं असं सुद्धा तिथे ठरवलं होतं. आता पहिल्यांदा जगात कुठल्या तरी संसदेमध्ये या विषयाला धरून सविस्तर अशी चर्चा झालेली होती आणि त्यावेळेस जे जे अधिकारी समोर आलेले होते त्यांनी सुद्धा हे गूढ आहे, गुपित आहे, अनआयडेंटिफाईड, अनक्लासिफाईड आहे सांगत या संदर्भात अधिक माहिती देण्यास नकार दिलेला होता. आजपर्यंत या विषयाला धरून जो काही अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासासंदर्भात संशोधकांनी जे काही प्रश्न विचारले आहेत त्याला एका वाक्यात उत्तर दिलेलं आहे की आम्हाला असा कुठलाही पुरावा आढळला नाही जिथे उडत्या वस्तूंची निर्मिती ही पृथ्वी किंवा त्याच्या बाहेरच्या वातावरणाच्या बाहेर झालेली असावी. आता ज्याला आपण UFO म्हणतो ते काय असू शकतं? तर आकाशातील एखादा घटक असू शकतो, उल्का असू शकते, धूमकेतू असू शकतो, दुरून दिसणारा चंद्र असू शकतो, एखादा प्रखर तारासुद्धा असू शकतो किंवा विमान असू शकतं, अवकाशयान असू शकतं किंवा त्याचे अवशेषसुद्धा असू शकतात. खूप उंचावरून ज्यावेळेस विमान उडत असेल तेव्हा ते उडत्या तबकडीसारखं भासू शकतं पृथ्वीवरून बघत असताना. यासोबतच जे आपण खूप सारे उपग्रह अवकाशामध्ये सोडतोय तर ते उपग्रह सोडत असताना जो काही त्या यानाचा तुकडा पडतो बाजूला ते सुद्धा ते असू शकतात, फुगेसुद्धा ते असू शकतात. त्या फुग्यांसंदर्भात आपण मागे व्हिडिओसुद्धा केलेला होता. हे फुगे जे आहेत ते वातावरणातील बदल यांचा अभ्यास करण्यासाठी, ढगांची माहिती घेण्यासाठी, यासोबत विजा का पडतात, इतर सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी केला जातो किंवा तो प्रकाशसुद्धा असू शकतो. आणि मृगजळ आपल्याला ज्या पद्धतीने दिसतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्यावरती आपल्याला जे मृगजळ दिसतं त्याच पद्धतीचंही हे UFO असू शकतं असं सुद्धा सांगितलं जातं. खूप साऱ्या जणांसाठी हा मानसिक आजारसुद्धा असू शकतो. कल्पना त्यांनी बनवलेली असते, एखादी थेअरी मनामध्ये बनवलेली असते, स्टोरी बनवलेली असते, म्हणून त्यांना तसं वाटू शकतं आणि भरपूर वेळा ते अफवा असण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आता सध्या न्यू जर्सीच्या अवकाशामध्ये जे काही दिसतंय त्याबद्दल त्यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे जॉन किर्बी म्हणालेत की सरकार या घटनांची शहानिशा करू शकत नाही. आता ही जी काही उड्डाणं होत आहेत, जे काही दिसतंय हे कायद्याच्या अंतर्गत होत आहे आणि त्याच्यामध्ये वैमानिक आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पेंटागॉनचे वृत्त सचिव पॅट रायडर यांनी 17 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ड्रोन्सबाबत आलेल्या सर्व घटनांची गंभीर दखल संरक्षण खात्यानं आणि व्हाईट हाऊसनं घेतलेली आहे. अमेरिकेमध्ये कोणत्याही दिवशी साधारणपणे 8000 ड्रोन्स उडत असतात. त्यातील काही मनोरंजनासाठी असतात, कोणी छंद म्हणून ते करत असतं. ड्रोन्सचा वापर आता उद्योग जे आहेत ते सुद्धा करताना दिसत आहेत, डिलिव्हरीसाठी सुद्धा वापर होताना दिसतोय, कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर होताना दिसतोय. त्याच्यापैकी हे काहीही असू शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता उडत्या तबकड्या किंवा UFO जे आहेत, आता हे UFOच असावेत न्यू जर्सीमधले असा अंदाज बांधला होता, पण त्यांचा आकार गोल नाही आहे, पेन्सिलसारखा आहे. आणि या ज्या घटना आहेत अवकाशामध्ये दिसणाऱ्या त्याचे असंख्य फोटो आणि व्हिडिओसुद्धा सध्या व्हायरल होताना दिसत आहेत. आता या उडणारे ड्रोन जे आहेत यांचा आवाज होत नाही आणि क्षणात ते गायबसुद्धा होताना दिसून येत. त्याचा वेग मोठा आहे आणि हे व्हिडिओ ज्यावेळेस आपण पाहतो तेव्हा असं वाटतं की आकाशातून विमान चाललेलं असावं. उडताना विमानाच्या पंखांच्या टोकाला लाल किंवा पांढऱ्या दिव्याची आपल्याला ब्लिंक लाईट आपल्याला सतत दिसते, परंतु या ड्रोन्सवर लाल, हिरवे, पांढरे दिवे हे सगळे काही दिसत राहतात जे सतत ब्लिंक होत राहतात. आणि रिमोटली हे कोणी चालवतं आहे की काय किंवा त्याच्यामध्ये कोणी चालक बसलेला आहे काय याची माहिती अजूनपर्यंत कोणीही दिलेली नाही आणि जी काही माहिती समोर येते त्याची पुष्टीसुद्धा कुणीही केलेली नाही. त्याच्यामुळे प्रश्न तसाच आहे, हे ड्रोन्स आहेत की UFO? आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.